नमस्कार मित्रांनो, आज खरंच जोरदारच कमबॅक केला आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने. जवळजवळ तीन चार दिवस झालं आपल्याला मैदानमध्ये दिसलं नाही. खूप मैदान झाले, सात बाराचं पण झालं, नऊ बाराचं झालं आणि ह्या मैदानामध्ये आपल्याला बकासूर दिसला नाही. सर्व प्रेक्षकांना उत्सुकता होती नक्की कोणत्या मैदानात दिसणार, कोणत्या मैदानामध्ये दिसणार. आणि आज थोपटेवाडी मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटला बकासूर आणि आज त्याने दाखवून दिले की मी काय आहे म्हणून. आणि आज फायनलचा मित्रांनो एक नंबरचा मानकरी झाला. खूप खूप शुभेच्छा आपल्या बकासूरला. आणि कारण की बकासूर येतो तुम्हाला माहिती आहेच. आणि आज सेमीत पण चांगली लढत झाली आपल्या बकासूरच्या सेमीत नंदी होता आणि तो पण अतिशय सुंदर पाहिला. त्यांनी मित्रांनो निकाल घेतलेला, पण त्यांची गाडी फॉल असल्यामुळे निकाल दिला नाही. ती पण सुंदर पाहिली गाडी प्रकार, त्यांचं पण खूप खूप अभिनंदन करतो अभिनंदन करतो. पण आज सेमीत मित्रांनो लढत झाली, पण लढतीमध्ये त्यांनी निकाल घेतला ती आपल्या बकासूरनी आणि राणानी. आणि आज एक नंबरची मानकरी झाली, बकासूर त्यांनी दाखवून दिलं. आणि आज पण मित्रांनो मधूनच आपला बकासूर पोहोचत होता. खरंच नशे नशेपाने पण साथ दिली आणि आज बकासूरने दाखवून दिलं की मी काय चीज आहे, मी कवा काय करू शकतो. आणि बकासूर तुम्हाला माहिती आहेच काय आहे ती. गेल्या मैदानामध्ये हार झाली, पण हार झाली तर पुढच्या मैदानामध्ये नक्कीच ती भरून काढतो. आणि गेल्या मैदानामध्ये पण तुम्हाला माहिती आहे बकासूरने जोरदार कमबॅक केला होता. आणि आज मात्र आपल्याला बघायला भेटला बकासूर थोपटेवाडी मैदानामध्ये. आणि आज त्यांनी सर्वांना खुश केलं, खरंच खुश केलं. आणि आज त्यांनी दाखवून दिलं की मी काय आहे. आणि पुसेगाव मैदानामध्ये पण जोरदार तयारी असणार आहे, कारण की हे मैदान आज बा आपल्या बकासूरचं शेवटचं होतं. आणि डायरेक्ट आता आपल्याला बकासूर दिसणार तो म्हणजे हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये. आणि पुसेगावच्या मैदानामध्ये मात्र बकासूरचा टॉपचा पैरा असणार आणि मामा पण धप्पा देणार पुसेगावच्या मैदानामध्ये. आज कसं दिला आज मित्रांनो राणा पण अतिशय सुंदर पाहिला, कारण की राणाने पण साथ दिली आपल्या बकासूरला आणि बकासूरने पण राणाला साथ दिली. आणि आजच्या मैदानामध्ये दोन्ही पण ते अतिशय सुंदर पाहिली. आणि आजच्या ह्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी झालेली जोड म्हणजे बकासूर आणि राणा. खूप खूप शुभेच्छा दोन्ही पण नंदींना. आणि ड्रायव्हर होते ते म्हणजेच मित्रांनो टॉपचे ड्रायव्हर आहेत, म्हणजेच आप्पा ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहेच. आणि टॉपचंच आपल्या स्पीड लावतात गाडीला. आणि आज त्यांनी पण खरंच चांगली गाडी हाणली आणि आज बकासूरचा एक नंबर झाला. आणि बकासूर येतो तुम्हाला माहिती आहेच कवा काय करेल त्याचा अंदाज पण नसतो. आणि आज अतिशय सुंदर गाडी पळाली आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी झाली, कारण की बकासूर येतो देवय संपत नसतो आणि संपणार पण नाही. आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आहे तो, कारण की बकासूर तुम्हाला माहिती आहेच कवा काय करेल त्याचा अंदाज पण कोण लावू शकत नाही. बकासूर कवा कुठल्या मैदानामध्ये काय करेल काय सांगू शकत नाही. आणि आज त्यांनी दाखवून दिलं की मी काय चीज आहे म्हणून. आणि आज एक नंबरचा मानकरी झाला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि राणा. खरंच आगा आगा एक नंबर गाडी पाहिली मित्रांनो, खरंच काटाकी लढत आपल्याला वाटलं बघायला भेटेल, पण मित्रांनो असं खतरनाक स्पीड लागलेलं दोन्ही पण दिला. आणि आज मात्र निकाल घेतला आहे फायनलला तो म्हणजेच आपल्या बकासूरनी. आणि अतिशय सुंदर पळाला बकासूर येतो तुम्हाला माहिती आहेच. आणि आज खरंच बकासूरने सर्व महाराष्ट्राला दाखवून दिले की मी काय चीज आहे म्हणून. आणि आज जोरदारच कमबॅक केला आपल्या बकासूरने. आणि पुसेगावच्या मैदानामध्ये पण जोरदार कमबॅक करणार टॉपचाच, ती पण नक्कीच धप्पा असणार आहे मामांचा, कारण की आज खरंच मामांनी पैरा केला आणि मामांनी आणि ती पण टॉपचाच. आणि खरंच पहिल्यांदाच ह्यो नंदी पाहिला आणि ती पण नंदी आपल्याला माहीत पण नव्हता कुठला आहे आणि नाव काय आहे त्या नंदीचं, पण आज बकासूरच्या काळात पाहिला म्हणून ती सर्व महाराष्ट्राला कळाला की ह्यो नंदी राणा आहे, ह्या गावाचा आहे. आणि आज त्यांनी एक नंबर केला. राणाच्या मालकाला पण इतका आनंद झाला असेल, कारण की एका देवाच्या गायात पळणं सोपं नाही आणि ती आपला नंदी पळाला. आणि आज खरंच खूप म्हणजे त्यांना पण भारी वाटत असेल, कारण की आता राणाला फोन मित्रांनो फोन येणार की आम्हाला ह्या मैदानामध्ये आम्हाला राणा तुमचा देता का, आम्हाला पाहिजे. आणि आज फक्त उजेडात आला ते म्हणजेच आपल्या देव बकासूरच्यामुळे. आणि आज त्यांनी दाखवून दिले की काय चीज आहे. खरंच आपला बकासूर तुम्हाला माहिती आहेच, नवीन नवीन चेहऱ्याला घेऊन पळत असतो, गुलालमध्ये राहत असतो आणि त्यांचं नाव पण उंचावून येत असतो तुम्हाला माहितीच. आणि नंदी पण ती टॉपचीच काय काय असते तुम्हाला माहिती आहेच, पण त्यांचं नाव नसतं. आणि बकासूरच्या काळात पळाला की नाव मात्र खरंच होतं म्हणजे होतंच, कारण तो बकासूर देव आहे तुम्हाला माहितीच, आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने आज दाखवून दिले. आणि राम मित्रांनो राणा आणि त्यांच्या मालकाला पण इतका आनंद झाला असेल की बकासूरच्या काळात पाहिलो आणि आज एक नंबर बकासूरने करून दिला आमच्या नंदीला. आज खरंच बकासूर येतो आणि आज पण त्यांना इतका आनंद मित्रांनो झाला असणार. आणि नक्कीच त्यांना पैऱ्याला पण आता अडचण येणारच नाही कुठल्याच मैदानामध्ये, कारण की बकासूर बरं कुठला नंदी पळेल ना तो नंदी नेहमी चर्चेत असतो म्हणजे असतोच. आणि आज त्यांनी दाखवून दिले बकासूरने की मी काय चीज आहे. आणि आजच्या मैदानामध्ये बकासूर एक नंबरचा मानकरी झाला. बकासूरला खूप शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी, म्हणजेच हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानासाठी. पुसेगावला पण बकासूरने कमबॅक करावा हीच इच्छा आहे आणि नक्कीच बकासूर आपल्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करा करणार मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता की आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका बकासूरने एक नंबर केला आहे आणि आजच्या मैदानामध्ये जोरदार कमबॅक केला आहे. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.